पुन्हा करतोय. एक काळ होता का संजय नगरचा ओपनर होता, परंतु स्वतःची टीम केली साहेब. तर आपण तर ठीक आहे जाऊन दे, त्यांच्या टीम तयार करतो तर जाऊन दे आपल्या, परंतु आपल्या टीमचा सुद्धा ओपनर होता आणि आज चार वर्षानंतर तो मात्र आपल्या टीममध्ये परतला आहे. बऱ्याच कालावधीनंतर प्रॅक्टिस नाही तरी पण आता पहिल्या चेंडूवरती षटकार खेचलाय. अप्रतिम खेळाडू आहे. पुन्हा मात्र मोठा फटका, परंतु इथं वसंता चुकी करत नाहीये. सचिननी थोडंसं सावराची गरज होती. एक षटकार आला होता, दुसरा षटकार मारणं गरजेचं नव्हतं. अकरा धावा धावफलकावरती आल्यात. अजूनही मला वाटतं की बारा धावांची गरज असेल. किती? बारा धावांची गरज आहे. सचिननी थांबणं गरजेचं होतं. सामना अजूनही कोणी जिंकलेला नाही, कोणी हारलेला नाहीये. हा लंगडा पोलीस. अरे पण तू आराम करायचा ना समीर. काय प्लेअर नव्हते, अख्खी ढोण्याची वाडी पडले. वसंत गोलंदाजी मार्क करते, एक अनुभवी गोलंदाज. ह्या खेळाडूला जर आपण पाहिलं गेलं,
झिरोवर रोखला ना तर हरीश वाघमारेकडून पाचशे रुपये झिरोवर रोखला तर.
हरीश झिरोवरती जर रोखला तर पाचशे रुपयाचे पारितोषिक आले हरीश वाघमारे कडाव यांच्याकडून. परंतु ज्ञानेश्वर घातकी प्लेअर आहे आणि काय धावतोय बाबा, थांब. राहुल मारुसरीकडून प्रत्येक विकेटला दोनशे रुपये. आणि इथं पाहिलं गेलं तर आता पाहिलं गेलं तर किती, नऊ ना, नऊ धावांची गरज आहे. चार चेंडू नऊ धावांची गरज. आणि ऑफसाईडला फटका सजवलाय चांगला.
धावा किती पंच? दोन. दोन धावे ऍड करायचे आहेत. येणारे तीन चेंडू आणि सात धाव्यांची गरज. जसा सामना पाहिला आपला कळंब आणि डोणेवाडी यांच्यामध्ये तसाच सामना आता पाहायला मिळतोय. तीन चेंडू आणि सात धावा, कुठेतरी मोलाची विकेट गमावली. आणि हा फटका सुद्धा मात्र चांगला आहे, परंतु फटका फसला आणि डोक्याच्या वरून चेंडू, चार धावा. आतापर्यंत पाहिलं गेलं तर नक्कीच गौरकामत संघाचं नशीब बलावंत आहे कुठेतरी. दोनला तीन. तुम्ही पाठीराखे वरडू नका, नाहीतर पॅनल्स केले जाईल किंवा आपली टीम आपण आपला जो खेळाडू आहे त्याच्यावर दबाव टाकला तर तो कुठेतरी भरकडेल, याची आपण दक्षता घ्यायची. तो चांगला खेळतोय आपल्या टीमसाठी, त्याला खेळून द्या. त्याला माहिती आहे की दोन चेंडूला तीन धावांची गरज आहे आणि गोलंदाजालाही माहिती आहे हा चेंडू एक चेंडू तीन धावांची गरज, काही गरज नव्हती. हा मोलाचा चेंडू होता तुमचा, काही आडवी तिडवी बॅटनी खेळणं गरजेचं नव्हतं. आता चौकाराचीच गरज आहे असं म्हण समजा, कारण तीन धावा धावेल नॉन स्ट्राईकचा फलंदाज की नाही काही सांगता येत नाही. आणि तर मेगा फायनल वरती आपलं नाव कोरलंय डोनेवाडी टीमने. बघ कसा समीर पोली धावतोय त्याच्या मायला <laughs> लंगडत. नक्कीच अभिनंदन व्यक्त.